काय होतं, प्रत्येक पक्षात प्रत्येकाला वाटतं बैलगाडी ओढतं, पण बैलाखाली कुत्रा असतं, ते कुत्र्याला काय वाटतं की मीच गाडी ओढतोय, अशातला प्रकार होतो. पक्ष चालवताना आमसारख्या छोट्या पक्षाचं आमचे तर बॉम्बाबॉम्ब असतो की जो तालुका अध्यक्ष असतो तोच दुसऱ्या दिवशी फुटला जातो. दोघांना एकत्र करण्याचा मी प्रयत्न करतोय. मी शिवसेना भाजपात देखील उद्धव साहेबांचाही पायधारा तयार आहे आणि देवेंद्र फडणवीसचाही पायधारा. तसं उद्धव आपला RAJU SHETTY आणि सदाभाऊबद्दल बी माझ्या मिटिंग झाल्या. काल दोघं एका मिटिंगला होते. कालचा मोर्चा होता ना कोल्हापूरचा, त्यांना मीच शेवटी रात्री सदाभाऊ होते माझ्याबरोबर, त्याला मी सांगितलं शहाणपणा करून जायचं तिथं, तर गेलते तिथं. त्यामुळे आम्ही पॅच लावण्याचा प्रयत्न करतोय. मी मंत्री झालो ती धनगराच्या आरक्षणावर नाही झालो, कृपा करून मी सांगतो. तुम्ही मला मीडियाचे लोक धनगराचे अडकवताय की नाही? I am not leader only Dhangar community. मला धनगरांनी मतं दिली असती तर मी काल केंद्रात मंत्री झालो असतो, राज्याचा मंत्री नव्हतो. बारामती मतदारसंघात धनगराच्या गावात मी खाली आलोया आणि ब्राह्मणाच्या आळीला 70,000 लीड घेतले, मराठ्याच्या आळीला लीड घेतलेला आहे. धनगराच्या आरक्षणावर मी मंत्री झालो नाही. गेली 24 वर्ष मी डेडिकेशन डेव्होटेशनच्या माध्यमातून करतोय आणि धनगराच्या आरक्षणासाठी मी कटिबद्ध आहे.